हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, कालचा व्हिडिओ मी जिथे एंड केलेला होता तर त्यातलाच हा एक पार्ट आहे जिथे आम्ही रात्रीचं लाईव्ह सिंगिंग आहे तर तो जो शो होता तो एन्जॉय करत होतो. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे जे गाणं म्हणत होते तर ते खूप छान गाणं म्हणत होते, तर त्याचं थोडीशी क्लिप जी आहे तर मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे आणि तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. ना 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 ना. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझे कहानी, मेरा ख्वाब मेरे ख्यालों की रानी, किसी दिन बनेगी हमारी कहानी. है मेरी बेखुदी है कसम मैंने ली, प्यार में एक दिन मेरी जान तुझे है पाना. ओ, ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए आ जिंदगी में आना. ओ, ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए आ जिंदगी में आना.
तर आता हा नेक्स्ट डे होता आणि छान दिवसाची सुरुवात सुंदर अशी झालेली होती. तुम्ही बघू शकता हा मॉर्निंग व्ह्यू होता आणि किती छान दिसत होता इथे निसर्ग आणि सूर्याची किरणेसुद्धा इतकी छान म्हणजे अशी कवळे ऊन पडलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं, अगदी प्रसन्न फील होत होतं. तुम्ही बघू शकता सकाळचा व्ह्यू किती छान आहे. म्हणजे असं वाटत होतं की आपण इथेच राहायला हवं, दोन चार दिवस घरी जायलाच नको. आणि इथे असं होतं की मोबाईलला अजिबात रेंज नव्हती, त्याच्यामुळे कोणाचा फोन येतोय किंवा कोणाचा कॉल येतोय किंवा काही टेन्शन आहे डोक्याला तर असं काहीच नव्हतं. म्हणजे तुम्हाला जर असं निवांत वन डे कुठं जायचं असेल तर तुम्ही इथे नक्की या, एकदा येऊन जा तुम्ही इथे. खूप छान वातावरण आहे इथलं, अगदी मनाला प्रसन्न करणारं वातावरण आहे. डोक्यात कुठलेही विचार नाही, टेन्शन नाही, कशाची असं दुसरे विचार तुमच्या मनात इथे आल्यावरती येणारच नाही. अगदी फ्रेश फील होतं इथे आणि मुलंसुद्धा इतकी छान खेळत होती ना की काही सांगायलाच नको.
इतकं सुंदर वातावरण होतं इथलं की असं वाटत होतं की अजून आपण इथे थोडे दिवस खरंच राहायला हवं होतं. अगदी निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखंच वाटत होतं इथे आल्यानंतरनं. आणि मग सकाळी आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. इथेच नाश्त्याची सोय होती, तर नाश्तासुद्धा खूप चांगला होता इथला. तर सगळ्यांनाच आवडला नाश्तासुद्धा. आणि इथे बघा जीविका झोका खेळत होती, तर तिला तर इथलं खूप आवडलेलं होतं. म्हणजे ती तर म्हणत होती मम्मी अजून आपण दोन चार दिवस इथेच राहूयात, कारण की इथे गार्डनसुद्धा होतं मुलांना खेळण्यासाठी आणि तिला भरपूर असे फ्रेंड्ससुद्धा इथे झालेले होते, तर त्याच्यामुळे तीसुद्धा खूप एन्जॉय करत होती आणि तिलासुद्धा खूप आवडलं हे रिसॉर्ट. त्यानंतर मग आम्ही अकरा वाजता तिथून निघालो, कारण की आम्हाला पुढे सुद्धा जायचं होतं पानशेत धरण बघण्यासाठी. तर मग आम्ही सगळे आता गाडीमध्ये आमचं जे काही सामान वगैरे होतं ते ठेवून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही इथून निघालो. तर पुढे गेल्यानंतर इथे पानशेत धरण आम्ही पाहण्यासाठी आलेलो होतो. खरं तर इथे बोटिंगच करायची होती सगळ्यांना, पण आमच्या पुढे सुद्धा भरपूर असे ग्रुप्स होते जे की थांबलेले होते वेटिंगसाठी. तर मग इथे आमचे दोन तीन तास जाणार होते, तर त्याच्यामुळे मग आम्ही तिथे जास्त वेळ थांबलेलो नाही, कारण की आम्हाला घरीसुद्धा परत जायचं होतं. म्हणून मग आम्ही निघालो तिथून फोटोज वगैरे काढून. आणि इथे मुलांना खेळण्यासाठी काहीतरी सापडलेलं होतं, तर ते त्यांचं चालू होतं इथे खेळणे. मुलांना कुठेही न्या तुम्ही, ते कुठेही ॲडजस्ट करून त्यांचं खेळणं हे चालूच असतं. आणि इथे त्यांचं खेळणं बघा चाललेलं होतं मुलांचं. आणि त्यानंतरनं मग आम्ही इथे जेवणासाठी थांबलेलो होतो. ग्रीन फील्ड म्हणून हॉटेल होतं इथे पुण्यामध्ये आणि मी पहिल्यांदाच इथे आलेलो होते. तर मला तर खूप आवडलं हे हॉटेल. जेवणसुद्धा खूप सुंदर अप्रतिम होतं आणि हॉटेलचा व्ह्यू तर काय पाहण्यासारखाच होता. म्हणजे असं एकदम ग्रीन ग्रीन सगळीकडं ग्रीनच होतं. तुम्ही आतमध्ये एंट्री केलीत ना की तुम्हाला सगळीकडे ग्रीनच दिसेल, जसं की काय तुम्ही एखाद्या जंगलात वगैरे आलेला आहात असंच फील येत होतं. एकदम धबधब्यासारखं इथे त्यांनी डेकोरेशन वगैरे करून ठेवलेलं होतं, जसं की तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर इथे आल्यानंतर ना मग मी थोडंसं शूट केलं, कारण की मोबाईलची बॅटरी जी होती ती संपलेली होती, कारण की मोबाईल मी चार्ज केलेला नव्हता. तर त्याच्यामुळं मग जेवढं मला होता होईल तेवढं मी ते शूट केलं. तर आता इथे तुम्ही बघू शकता की किती छान इथे वातावरण आहे हॉटेलचं, पूर्ण ग्रीनचं फिलिंग येत होतं. आणि इथे आम्ही जेवणासाठी वाट बघत होतो. ऑर्डर तर दिलेली होती, पण यायला अजून दहा ते पंधरा मिनिट बाकी होते. आणि इथे बघू शकता तुम्ही जीविका आणि तिची फ्रेंड, त्यांना तर खूप आवडलेलं होतं हे. आणि आता पाणीसुद्धा चालू झालेलं होतं, तर असं वाटत होतं की जसं काय धबधबाच आहे एखादा, वॉटरफॉलसारखंच इथे फील येत होतं. आणि खूप छान होतं हे हॉटेल, मला तर खूप आवडलं. मी पहिल्यांदाच आलेले होते, पण डेकोरेशन बघूनच इतकं छान वाटलं ना की काय सांगायलाच नको.
तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते, कारण की पुढचं शूट मी जास्त काही केलेलं नाही, कारण की खूप दमलेलो होतो आम्ही. तर त्याच्यामुळे मी घरी आल्यानंतर न पहिल्यांदा आरामच केला, कारण की भरपूर असं फिरून झालेलं होतं, तर त्याच्यामुळे मग थोडासा रेस्ट केला. तर I hope की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी हसत राहा, मजेत राहा.